Padalkar यावर काय सांगाल त्यांच्या?
भाऊ ऐका ना, दोन हजार चौदा मध्ये फलटण
दुग्ध व्यवसाय हा महत्वाचा आहे. माझा प्रेम कधी कुणावरच आटलेलं नाही, व वडले तुमच्यावरच सुद्धा आटलेलं नाही.
एक मिनिट भाऊ भाऊ एक प्रश्न शेवटचा असा आहे, पश्चिम महाराष्ट्रातील तुम्ही तुम्हाला अभ्यास आहे सर्व शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीचा, त्याच्या उत्पन्नाचा, तर या दृष्टिकोनातून तुम्ही शेतकऱ्यांच्या बाबत सरकारला काय सांगू शकाल की शेतकऱ्यांची स्थिती आज काय आहे आर्थिक?
नाही, एक आहे की सर, पस्तीस वर्ष मी चळवळीत काम केलं, माझ्यासारखा माणूस सुद्धा आज नैराश्यामध्ये आहे.
आणि
कारण आज जातीपातीच्या राजकारणाला महाराष्ट्रामध्ये कधी नव्हे एवढा मोठ्या प्रमाणामध्ये ऊत आलेला आहे. नोकऱ्यांची टक्केवारी बघितली तर दोन टक्के आहे. पन्नास टक्के रोजगार देणारे क्षमता ही आजही माझ्या शेतीमध्ये आहे. पण चर्चा ह्या प्रत्येक जातीच्या चाललेल्या आहेत. जातीवर समित्या मंत्र्यांच्या नेमल्या जात आहेत, परंतु संपूर्ण राज्याला देशाला खायला घालणारा माझा मायबाप हा दिनवाणी झाला. या याच्यासाठी कुठेही समिती नाही, याच्यासाठी कुठेही मेळावा नाही, याच्यासाठी कुठेही मोर्चे नाही. आता फक्त आणि फक्त जातीच्या दुकानांचा माल विकायला लागलेला आहे.
भाऊ एक प्रश्न.